मराठवाड्यात पुराच्या पाण्यानं होत्याचं नव्हतं करून टाकलंय. डोळ्यासमोर उभी पिकं पाण्याखाली गेली. मोठ्या मेहनतीनं उभारलेलं घर, जनावरांचा संसार सगळं सगळं एका रातीमध्ये वाहून गेलं. मराठवाड्यामध्ये फक्त पिकच पाण्याखाली गेली नाही तर शेती देखील खडबडून गेली आहे. या पुराच्या पाण्यानं शेतकऱ्याचं फार कंबरडच मोडून टाकलंय. आता अनेक वर्ष लागतील शेतकऱ्याला या सगळ्यातून पुन्हा उभा राहायला. पण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का देशातली परिस्थिती सध्या काय? पंजाबमध्ये देखील अशीच परिस्थिती आली होती. तिथं देखील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. तिथला देखील शेतकरी हा रस्त्यावर उघड्यावर आला होता. पण फरक एवढाच की तिथलं सरकार शेतकऱ्याच्या मदतीसाठी धावून आलं आणि प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत त्यांना जाहीर केली. होय, पन्नास हजारांची हेक्टरीची मदत ही पंजाबमध्ये जाहीर झाली आहे. आणि दुसरीकडे आपल्या महाराष्ट्रात, आपल्या मराठवाड्यात, विदर्भात आणि पश्चिम महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनही सरकार त्यांच्या हातावर नुकसान भरपाई म्हणून देतंय काय, तर साडेआठ हजार रुपये. जिथं पंजाबमध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळू शकतात, तर महाराष्ट्रामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत का मिळू शकत नाही? हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत शक्य आहे का? जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. तर मित्रांनो, सुरुवातीला आकडेवारी आणि पंजाब आणि महाराष्ट्रात झालेल्या नुकसानीची तुलना करून बघूया, जेणेकरून आपल्या लक्षात येईल की पंजाब आणि महाराष्ट्राच्या नुकसानाची परिस्थिती काय. पंजाबमध्ये पाच लाख एकरवरची शेती उद्ध्वस्त झाली आहे. यावेळी सरकारनं तिथं फक्त शेतामध्ये नुकसान झालेल्या पिकांसाठीच नाही तर घरं उद्ध्वस्त झाली होती त्या घरांसाठी आणि जनावरं मोठ्या प्रमाणात मृत झाली होती त्या जनावरांसाठी चारण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात भरीव मदत केली आहे, ज्यामध्ये एकरी वीस हजार रुपये म्हणजे हेक्टरी जवळजवळ पन्नास हजार रुपयाची मदत तिथल्या सरकारनं केली. यासोबतच तिथली जी घरं पडली होती ही घरं उभारण्या करण्यासाठी सरकारनं प्रति चाळीस हजार रुपयांची मदत केली. यासोबत या अतिवृष्टीमुळे जी जनावरं दगावली होती त्यांच्यासाठी सदोतीस हजार पाचशे रुपयांची मदत सरकारनं जाहीर केली. यासोबतच पंजाबमध्ये अतिवृष्टीमुळे पंचावन्न जणांचा बळी गेला होता. या पंचावन्न जणांच्या कुटुंबियांना सरकारनं प्रति चार लाख रुपयांची मदत केली. यासोबतच हा शेतकरी पुढे देखील उभारला पाहिजे यासाठी सरकारनं चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपयाचं सुमारे दोन लाख कोटी असणारं गव्हाचं बी हे शेतकऱ्यांना मोफत देण्याचं ठरवलं आहे. अशा प्रकारे पंजाबमध्ये शेतकऱ्यांना उभा करण्यासाठी तेथील सरकारने मदत केली आहे. तर आता येऊया आपल्या महाराष्ट्राकडे. पंजाबमध्ये नुकसान झालं होतं पाच लाख एकरवरचं, तर महाराष्ट्रामध्ये नुकसान झालंय सत्तर लाख एकरवरचं, म्हणजे जवळजवळ पंजाबपेक्षा चौदा पटीनं जास्त नुकसान हे महाराष्ट्रात झालंय. तेव्हा पंजाबमधील नुकसान भरपाईसाठी केंद्र शासनानं पंजाबला सोळाशे कोटींची मदत केली.
तर महाराष्ट्राला अद्यापर्यंत केंद्राकडून मदत जाहीर व्हायची आहे. महाराष्ट्र हे पंजाबपेक्षा चार पटीनं मोठं राज्य आहे. पंजाबची लोकसंख्या आहे तीन कोटी एकवीस लाख, तर महाराष्ट्राची लोकसंख्या आहे तेरा कोटी एकोणचाळीस लाख इतकी आहे. यासोबतच पंजाबचं जर बजेट बघितलं तर दोन लाख छत्तीस हजार कोटी रुपयांचं पंजाबचं बजेट आहे. तर महाराष्ट्राचं बजेट बघितलं तर सात लाख कोटी रुपयांचं महाराष्ट्राचं बजेट आहे. म्हणजे महाराष्ट्राचं बजेट जास्त आहे आणि पंजाबचं बजेट कमी आहे. पंजाबचं बजेट कमी असूनही पंजाबमध्ये शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजाराची मदत केली जाते आणि महाराष्ट्रामध्ये साडेआठ हजार रुपयाची मदत केली जाते. आकडेवरून स्पष्ट दिसतंय की महाराष्ट्रामध्ये नुकसान जास्त झालंय, महाराष्ट्राची लोकसंख्या ही जास्त आहे, महाराष्ट्राची ताकद देखील जास्त आहे, महाराष्ट्र आर्थिकरित्या संपन्न आहे, महाराष्ट्राचं बजेट अधिक आहे आणि तरी देखील महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांची मदत मात्र त्याला कमी केली जाते. एकीकडे पंजाब सारख्या राज्यात शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत केली जाते आणि दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये साडेआठ हजार रुपयाची मदत केली जाते. म्हणजे इथं विषय पैशाचा नाही तर विषय धोरणाचा आहे, विषय प्राधान्याचा आहे. पंजाब सारखं राज्य जर शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये प्रति हेक्टरी देऊ शकतं तर महाराष्ट्रासारखं आर्थिक संपन्न राज्य शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी का मदत करू शकत नाहीये? आपण जर विचार जर केला तर आपण बघण्यासारखं आहे की जिथं शेतकऱ्यांचं मराठवाड्यातील आणि या महाराष्ट्रातील नुकसान पाहिलं तर पन्नास हजार रुपये देखील शेतकऱ्यांना कमी पडणार आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांच्या हातात साडेआठ हजार रुपये देऊन शेतकऱ्याची सरकार केलेली थट्टा नाही का? आपण जर विचार केला, जेव्हा पाहणी केली जाते तेव्हा कर्जमाफी आणि हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करा अशी मागणी जेव्हा इथला शेतकरी राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार यांच्याकडे करतो तेव्हा अजित पवार म्हणतात की सगळ्याचं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. मग मला एक शेतकरी पुत्र म्हणून प्रश्न पडतो की जेव्हा राज्यामध्ये निवडणुका येतात तेव्हा लाडक्या बहीण या योजनासाठी पंचेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली जाते, मग इथं पैशाचं सोंग चालतं का? का पैशाचं सोंग फक्त शेतकऱ्यांना मदत करतानाच आठवतं? हा एक प्रश्न आहे. आज मराठवाड्यातला शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय, इथली शेती उद्ध्वस्त झाली, इथली पिकं उद्ध्वस्त झाली आणि त्या पिकावर काढलेलं कर्ज याचा बोजा बघून इथल्या शेतकरी आत्महत्या करतोय. आज पिकं पाण्यात गेली म्हणून, शेत वाहून गेली म्हणून आत्महत्या केल्याची संख्या बीड जिल्ह्यामध्ये वाढत आहे आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत देखील कमी पडणार आहे, तरी देखील तो शेतकरी यातून उभा राहणार नाही. परंतु तरी देखील शेतकऱ्यांना काही आधार म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत केली पाहिजे अशी मागणी होत आहे. पण तुम्हाला काय वाटतं, पंजाब सारख्या राज्यामध्ये जर हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत केली जाऊ शकते तर महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना मदत केली जाऊ शकत नाही का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.